हसणं म्हणजे ना एक ही एक कला आहे, कला. ए कळलं का? हसणं म्हणजे ना ही एक कला आहे, प्रोफेशन आहे, प्रोफेशन, व्यवसाय. तुला काय कळणार आहे ते हसणं म्हणजे काय ते? हा, अरे सदा सदा का तुझ्या तोंडावर बारात वाजल्यात. अरे हस हस की जरा. हे अरे हस थोडा.
ए भाऊ,
हे भया, तो नुसता लाज होतोय बा अशोक तो कमून काय की खरं असं.
क्वालिटी क्वालिटी ब्रँड ओ भैया थांब रे.
तर मित्रांनो, विषय काय आहे? ही विषय म्हणजे लय वेगळा आहे. आता अशोक जाणार आहे, त्याला दोन दोन गाड्या आहेत घ्यायला डायरेक्ट. विषय काय शायनिंग मध्ये तो अरे हस की जरा थोडा तुंबलेल्या बैल.
तुम्ही बघितलं नाही का? तुम्ही आमच्या मागून लय आला तर तुम्ही सकाळ खाली
चालू होय मग आता. होय, चाललं होय.
चाललंय मालक तुम्ही शायनिंग मध्ये चालले.
तुला पटतंय का आता हे? खरं.
गाडी आहे आता.
तर मित्रांनो बघा आता, हो का, ही बघा इकडं माझ्या मागं बघा हे वातावरण कसं, हे वातावरण ओ हे बघितलं का वातावरण म्हणजे लय विषय वेगळा आहे.
ड्रायव्हर लोक
हा, ह्यो तात्या, ह्यो गडुशा.
कर तिला बस कर की आता, ठेव की आता, बस झालं की.
का
किती किती वेळ असतं आहे ना, तो झालाय आम्हाला माहिती, सक्सेस झालाय तू इंस्टावर ह्याच्यावर
का बरं का तुझं काय अजून नाही नाही बाबा, अजून अजून टाइम आहे थोडा जरा, थोडा अजून टाइम आहे.
आहे का? किती राहिले आम्हाला सांग ना, मग आम्ही करतोच ना तेवढं.
आता पस्तीस, आता पस्तीस हजार आहेत, पन्नास व्हायला पन्नास व्हायला पाहिजे रे.
हा काय राहिले तर पन्नास करतो ना,
रोज एक आयडी करू का?
पस्तीस म्हणजे अजून जवळजवळ पंधरा
ए माझी आयडी एक ऐकायला घ्यायची.
पंधरा काय नाही, घेऊ घेऊ फॉलोवर देऊ.
पंधरा हजार पाहिजेत आपल्याला. किती फॉलोअर तुझ्या तुझ्या आयडीला?
आलो मी नंबर बघून समज जायला.
साडेसात हजार साडेसात.
हा, साडेसात हजार.
सकाळ लवकरच नंबर येऊन जावाय तुमचा, सकाळ लवकर नंबर येईन.
मग जाऊ द्या मित्रांनो, गडूशाचं म्हणणं आहे जरा थोडा नाराज झालाय. त्याचा विषय काय माहिती आहे का, त्याला लागली भूक, ते झाले कातवले होणे, फार बाखाळे तोंड घातलं गेले, तोंड दिसलं का?
पोटातच काय नाही.
बरं चला जाऊ द्या, चल जेवाय, चल जाऊ दे, चल रे उठ, बोल ना. दत्तूने सांग रे त्याला, तात्यावर बघ की एवढं का लावतो तुला, का तुम्हाला का कळतच नाही तुझं? होय रे. तर मित्रांनो, हा आपला पहिला ब्लॉग आहे बरं का कारखान्यावरचा. तर जो नवीन असेल ना त्यांनी ह्याला डायरेक्ट लात चुकून मारा. मित्रांनो, मस्करी विषय सोडून द्या. जो नवीन असेल त्यांनी चॅनलमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑल पे सेट करा. आणि मित्रांनो, इथून पुढे आपल्याला कंटिन्यू व्हिडिओ येणार. आता कंटिन्यू दोन दिवसाला किंवा तीन दिवसाला, आठवड्यामधनं दोन तीन व्हिडिओ येणार म्हणजे येणार शंभर टक्के, खरं ना? तर ह्यो बी आपला भाऊ आहे, आपला जिगर का तुकडा आहे. जर कोण नडला तोडला म्हणायचा भाऊ. हा चल, तर इथून पुढं तर बघू आता त्याला चहा पाजतो जरा मस्तपैकी शायनिंग मध्ये.
चालू आहे आता.
ए, चल चहा प्यायला आला क्या?
चल ना. आणि हे बघा, हे बघा, लखू नका येऊ.
चाळीस टन घेऊन आले तू आज.
चाळीस टन आलाय आणि काय म्हणतोय, काय काय म्हणतोय माहिती आहे का? रस्ता झाडा. मी चाळीस टन आणले किती?
रस्ता झाडा. चाळीस टन आणलं मी, रस्ता झाडा. चल चहा प्यायला, चल.
तर बघू मित्रांनो, चहा प्यायला चाललोय.
चल ना.
मित्रांनो पण सपोर्ट करा यार. इन्स्टाला आपले पस्तीस हजार फॉलोअर आहे. इन्स्टा चेक करा वाटलं तर त्याच्या चॅनलमध्ये लिंक आहे काय. तर बघा, ही नानाचं हॉटेल आणि इकडं दादाचं हॉटेल आहे. तर बघू इकडे सगळे चाललोय आता. हां हां चहा प्यायला. हे बघा हॉटेल भैरवनाथ, मस्त क्वांटिटी क्वालिटी आणि यावाच लागते. काय गडूच्या बसला भाऊ जाऊन तरी कसं माझ्या घराला दम नाही नुसता थोडा बी. तरी हॉटेलचे मालक तिकडे आतमध्ये बाप्पू दाखवतो एक मिनिट थांबा तुम्हाला. कसं आहे क्वांटिटी आणि क्वालिटी यावाच लागते यार. कुठे गेला का? हा, इकडं इकडं हा, हे दिसलं का बापू? तर मित्रांनो यावाच लागते मच्छी खायला इथं काय नानाकड.
हा, मच्छी फेमस आहे, मच्छी फेमस आहे नानाकडे.
हा का नाही? हा हा दोनशे वीस रुपयात अनलिमिटेड जेवण, किती बी खा नाना, खरं आहे ना?
या नानाला टाइम नाही बोलायला.
जाऊ दे, नाना टाइम नाही बोलायला. आपण नानाची ॲडव्हर्टाईज करू.
फेमस करायचं नानाचं हॉटेल फेमस करायचे.
फोटो काढलाय नानाला काही टाइम नाही बोलायला. तसं नसतं दिसत नाना, असं दिसतंय तुमचं तुम्ही.
तेव्हा तुम्ही दिसतात आता. आता बोला, आता बोला.
हा तर मित्रांनो यावाच लागतं. दोनशे रुपयाला दोनशे रुपयाला अनलिमिटेड जेवण आहे.
दोनशे वीस रुपयात अनलिमिटेड मच्छी.
मच्छी खा, मटण खा, काय बी खा, बरोबर ना? हा, तर जाऊ द्या, विषय सोडून द्या. आपला प्लाय पहिलाच ब्लॉग आहे आणि बारगाचे पाटील.
बार.